भुदरगड तालुक्यातील नाधवडे, कोनवडे, कुर, वाघापूरसह अनेक गावात कावीळ सदृश आजारानं थैमान घातलंय. या चार गावातील रुग्णांची संख्या चाळीसवर पोहोचली आहे. ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागत असल्यानं अनेक रोगांचा सामना करावा लागतोय. ग्रामस्थांच्या जीवाशी खेळणाऱ्या ग्रामपंचायतीवर कडक कारवाई करावी अशी मागणी होतीये. भुदरगड तालुक्यात मागील आठवड्यापासून अनेक गावात विविध आजारांची साथ सुरू झाल्यानं तालुक्यात रुग्णांची संख्या वाढली आहे. खासगी आणि सरकारी रुग्णालयं रुग्णांनी भरून गेली आहेत. तालुक्यात शासकीय रुग्णालय असतानाही वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कमतरतेमुळे नागरिकांना खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतात. त्यामुळे गोरगरिबांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागत आहे. दूषित पाण्यामुळे नाधवडे, कोनवडे, कुर, वाघापूर या चार गावात चाळीस भर कावीळ सदृश आजाराचे संशयित रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. दुसरीकडे कोनवडे गावात दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं परिसरात कावीळीची साथ पसरतीये. याकडे ग्रामपंचायतीनं दुर्लक्ष केलंय. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या ग्रामपंचायतीवर आरोग्य विभाग कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होतोय.